अमेरिकेचे सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष म्हणून donald trump हे आज शपथ घेणार आहेत. भारतीय वेळेनुसार रात्री साडेदहा वाजता शपथविधी सोहळा पार पडणार आहे. या शपथविधी सोहळ्यासाठी जगभरातील दिग्गज नेते आणि उद्योजकांना निमंत्रित करण्यात आलंय. या दरम्यान नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या निवडणुकीत donald trump यांचा दणदणीत विजय मिळाला. donald trump आणि त्यांच्या रिपब्लिकन पक्षाला अमेरिकन नागरिकांसह भारतीय वंशाच्या लोकांनीही मोठ्या संख्येने पाठिंबा दिला. निवडणुकीतील दिमाखदार यशानंतर आज अखेर दुसऱ्यांदा donald trump अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेणार आहेत. तर राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्या तीन महिन्यातच donald trump Bharat आणि चीनचा दौरा करण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची धुरा donald trump यांनी स्वीकारल्यानंतर याचा भारताला फायदा होणार की फटका बसणार, जगभरातील समीकरणं कशी असणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तर या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत पुढारी समूहासाठी अमेरिकेतील निवडणूक ज्यांनी कव्हर केली ते special correspondent Anil Takalkar sir आणि आकाशवाणीतील अनेक वर्ष सेवा केलेले आणि गेली अनेक वर्ष अमेरिकेत वास्तव्यात असलेले ज्येष्ठ पत्रकार चंद्रशेखर कारखानेस आपल्यासोबत चर्चेसाठी आहेत. तर आंतरराष्ट्रीय घडामोडीचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर हे सुद्धा आपल्यासोबत जोडले. पहिल्यांदा अनिल टाकळकर सर यांच्याकडे जाणार आहे. टाकळकरजी, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, आज शपथविधी सोहळा होणार आहे. भारतीय वेळेनुसार रात्री साडेदहा वाजता ही शपथ घेतली जाणार आहे. मात्र तब्बल चाळीस वर्षानंतर पहिल्यांदाच संसदेत शपथविधी होते, याची नेमकी काय कारण आहे?
आपल्याला सगळ्या आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की अमेरिकेमध्ये सध्या खूप थंडी आहे. म्हणजे वॉशिंग्टन डी सी मधलं तापमान सध्याचं चार अंश सेल्सिअस आहे आणि नेहमी जानेवारी महिन्यामध्येच याच तारखेला अध्यक्षीय सूत्र नवीन अध्यक्ष घेत असतात आणि अशा परिस्थितीत सामना करावा लागतो.
हम्म
पण यावेळेस एकंदर खूपच थंडी असल्यामुळे आधी जे प्लॅन केलेला होता ट्रम्प यांनी की आपण नॅशनल मॉलच्या कॅपिटल हिलच्या बाहेर आपण हे करूयात, त्यासाठी दोन लाखावर जवळजवळ तिकीटं गेलेली होती. परंतु लोकांना थंडीचा त्रास होऊ नये आणि इतरही सुरक्षा यंत्रणा असते त्यांनाही त्रास होऊ नये यासाठी कॅपिटल हिल मधील जो रोटंडा नावाचा जो एक सभागृह आहे तिथे आता हे हा शपथविधी होणार आहे. त्यासाठी आता फक्त अवघे सहाशे लोक त्याच्यामध्ये आत घुसू शकतील, त्यामुळे निमंत्रितांनाच फक्त तिथे प्रवेश मिळू शकेल. एक गोष्ट मला या निमित्ताने सांगावीशी वाटते की या यापूर्वी एकोणीसशे आणि अठराशे एक्केचाळीस साली विल्यम हेनरी हॅरिसन नावाचे अध्यक्ष होते. तर त्यांनी शपथविधी समारंभाला ते आलेले होते. त्यांनी तिथे उघड्यावर राहून खुल्या मैदानामध्ये याच्यामध्ये भाषण केलं आणि त्यांनी कोट घातलेला नव्हता, हॅट घातलेली नव्हती, कुठलंही वॉर्म असे क्लोजेस क्लोज घातलेले नव्हते आणि त्यामुळे त्यांना त्यांनी दोन तास भाषण केलं.
हम्म
त्यांना त्यानंतर एक महिन्यानंतर न्युमोनिया झाला आणि त्या न्युमोनियानंतर काही दिवसातच त्यांचं निधन झालं. तर ही पण अशी दुःखद घटना घडलेली होती.
अगदी
मला असं वाटतं सावधगिरीचा उपाय म्हणून हे हा निर्णय घेतला असावा. पण ट्रम्प समर्थक मात्र नाराज दिसत नाहीये. ते म्हणतात की सेफ्टी महत्वाची.
अगदी. मी ज्येष्ठ पत्रकार जे पुण्याहून जोडले आहेत शैलेंद्र देवळाणकर यांच्याकडे जाणार आहे. देवळाणकरजी, अतिशय महत्त्वाचा आजचा हा घडामोड आजचे दिवस आहे आणि यामध्ये जसं आपण पाहतो आज शपथविधी होणार आहे, मात्र ज्या प्रकारची माहिती मिळाली की पहिल्या दिवशी मोठ्या घडामोडी घडणार आहेत, शंभर मोठे निर्णय घेतले जाणार आहेत, अजेंडा नेमका कसा असू शकतो?
नाही, प्रामुख्याने आपण लक्षात घ्या की donald trump हे दुसऱ्यांदा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनत आहेत. सोळा ते वीस हा त्यांचा डोनाल्ड ट्रम्पचा पहिला कार्यकाल होता आणि त्यावेळेला donald trump यांची जी धोरणं होती त्यांचा जर आपण सविस्तरपणे किंवा अगदी बारीक असा आपण अभ्यास केला तर आपल्याला असं जाणवतं की donald trump हे संघर्ष युद्धाच्या विरोधामधले आहेत. ते प्रामुख्याने आयसोलेशनिस्ट म्हणजे अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणाचे दोन प्रामुख्याने उद्दिष्ट ही तुम्हाला शीतयुद्धोत्तर काळात दिसून येत आहे, एक इंटरव्हेन्शनिस्ट आणि दुसरा आयसोलेशनिस्ट. donald trump हे प्रामुख्याने आयसोलेशनिस्ट आहेत आणि त्यांनी त्यांच्या प्रचार काळातच सांगितलेलं होतं की हा जो इस्रायल हमास मधला संघर्ष आहे तो मी निश्चितपणे सोडवणार, रशिया युक्रेनचा संघर्ष मी प्रामुख्याने सोडवणार आणि ते घडलेलं आहे. इस्रायल आणि हमासमध्ये एक मोठा युद्ध संधी ज्याला म्हणतो आपण ते झालेलं आहे आणि तो संघर्ष काही काळासाठी का होईना हा थांबलेला आहे. दुसरं महत्वाचं लक्षात घ्या तो म्हणजे रशिया युक्रेनच्या बाबतीमध्ये त्यांचं स्टेटमेंट होतं की मी अध्यक्ष झाल्यानंतर चोवीस तासात हा देखील मी प्रश्न निश्चितपणे सोडवेल. आता जर असा विचार केला की नेमकं डोनाल्ड ट्रम्प पुढचा पर्याय काय आहे तर तो पर्याय असा असू शकतो की अमेरिकेने रशियाच्या विरुद्ध पाच हजार निर्बंध टाकलेले आहेत. हे आर्थिक निर्बंध शिथिल करणं हे शक्य आहे आणि ते कदाचित व्लादिमीर पुतीन आणि ट्रम्प यांची एक पर्सनल केमिस्ट्री आहे ते बघता हे देखील होण्याची शक्यता आहे. प्रामुख्याने एक बाब लक्षात घेणं गरजेचं आहे की donald trump यांच्या दृष्टिकोनातून रशिया हा अमेरिकेचा सगळ्यात मोठा शत्रू नाही आहे, तर त्यांच्या दृष्टिकोनातून चीन हा त्यांचा सगळ्यात मोठा शत्रू आहे, सगळ्यात मोठा स्पर्धक आहे आणि त्यांचं लक्ष आता युरोपकडनं आशिया प्रशांत क्षेत्राकडे आहे, ज्याला त्यांनीच इंडो पॅसिफिक असं म्हटलेलं होतं. त्यामुळे येत्या काळामध्ये अमेरिकेचा जास्तीत जास्त भर हा तैवानमध्ये, आशिया प्रशांत क्षेत्रामध्ये भारत आणि चीन यांच्याबरोबरच्या संबंधांमध्ये अधिकाधिक असेल. चीनला वाढता आक्रमक वाद हा कशा पद्धतीने नियंत्रणात आणता येईल या दृष्टिकोनातून त्यांच्याकडनं प्रयत्न केले जातील. ट्रम्प हे प्रामुख्याने बिझनेसमन, इंडस्ट्रियलिस्ट आहेत आणि अमेरिकेचे आर्थिक प्रश्न अत्यंत गंभीर स्वरूपाचे आहेत, त्यामुळे ते आर्थिक बाबतीमध्ये, व्यापारी बाबतीमध्ये कठोर भूमिका घेण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हम्म
यापूर्वीच त्यांनी तीन देशांना टार्गेट केलेलं आहे, कॅनडा, ब्राझील आणि चायना. आणि आल्या आल्या कदाचित चायनाच्या जो गुड्स आहेत किंवा सर्व्हिसेस याच्यावरती इम्पोर्ट ड्युटी वाढवण्याची शक्यता अजिबात नाकारता येत नाही.
अगदी
भारताच्या बाबतीमध्ये देखील ते काही प्रमाणात दबाव नक्कीच आणू शकतात, कारण त्यांना भारताच्या मार्केटचा ऍक्सेस पाहिजे आहे. भारत आणि अमेरिकेमध्ये साधारणतः शंभर अब्जाचा जो व्यापार आहे तो व्यापार तूट आहे आणि ती पहिल्यांदा असा एक एकमेव देश आहे की ते भारताच्या पक्षामध्ये व्यापार तूट आहे. जवळपास तीस अब्जाची व्यापार तूट आहे. त्यामुळे भारताने अमेरिकेकडनं अधिकाधिक तेल खरेदी करावं, शस्त्रास्त्र खरेदी करावे, अमेरिकन मार्केट, अमेरिकन वस्तूंसाठी भारतीय बाजारपेठ उघडी करावी ही त्यांची मागणी असेल. प्रामुख्याने दोन गोष्टींवरती ते भर देतील. एक ऑटोमोबाईल आहे, ज्यामध्ये हार्ले डेव्हिडसन सारखी मोटरसायकल आहे जी त्यांची अतिशय आवडती आहे, त्याच्यावरती शंभर टक्के इम्पोर्ट ड्युटी कमी करा असं ते भारताला सांगतील.
अगदी
दुसरं दुधाची भुकटी आहे, म्हणजे आज तुमच्याकडे जी हेल्थ इंडस्ट्री त्याच्यात साधारणतः तीन बिलियन डॉलरची भारतातली हेल्थ इंडस्ट्री, त्यामुळे व्हे प्रोटीन सारखं प्रॉडक्ट जे अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणावरती बनतं ते भारतात विकलं जावं. या दृष्टिकोनातून भारताच्या इम्पोर्ट ड्युटीज कमी करणं, भारतीय मार्केटमध्ये अधिकाधिक ऍक्सेस मिळवणं यासाठी ते भारतात नक्कीच दबाव टाकतील आणि तिने दोन हजार सोळा ते वीस मध्ये पण टाकला होता. मात्र हा दबाव कुठे असं होणार नाही की दोन्ही देशांमध्ये तणाव निर्माण होतील, कारण चीनला काउंटरवेट म्हणून त्यांना भारताचा विकास करायचा आहे. त्यामुळे भारताबरोबर ट्रम्प यांचे संबंध निश्चितपणे चांगले असतील. आता त्यांनी जे अध्यक्षपदापूर्वी घोषणा केल्या होत्या, कॅनडा आम्ही घेऊ, पनामा आम्ही घेऊ, हे लक्षात ठेवा की याच्यामध्ये काही तथ्य नाहीये. donald trump यांना प्रामुख्याने अमेरिकेच्या अंतर्गत धोरणावरती, अमेरिका फर्स्ट, अमेरिकेचे इकॉनॉमिक इंटरेस्ट, ट्रेड इंटरेस्टवरती अधिकाधिक भर द्यायचा आहे. त्यामुळे ते कोणत्याही प्रकारच्या संघर्षाच्या मानसिकतेमध्ये बिलकुलच नाहीये आणि अमेरिकेची सध्याची परिस्थिती पण नाहीये कोणत्या संघर्षामध्ये इन्व्हॉल्व नाही. रशिया युक्रेनमध्ये अमेरिकेचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, त्यामुळे अमेरिका आखातामध्ये पण फार इन्व्हॉल्व्ह होणार नाही.
अगदी.
त्यामुळे मला असं वाटतं.
शैलेंद्रजी, खरं तर आजच्या शपथविधीच्या आंतरराष्ट्रीय घडामोडी संदर्भात आपण जे सांगताय, मात्र त्या व्यतिरिक्त आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे, त्या संदर्भातला प्रश्न घेऊन मी चंद्रशेखर कारखाने ज्येष्ठ पत्रकार यांच्याकडे जाणार आहे. कारखानेजी, एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, शैलेंद्रजींनी जो मुद्दा सांगितलेला आहे त्याच मुद्द्याला मी पुढे घेऊन जाताना आपला एक प्रश्न आहे की अमेरिका आणि भारताचे आगामी काळातले संबंध कसे असू शकतील, आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा की अमेरिकन नागरिक मात्र मूळचे भारतीय असलेले यांच्यावरती नेमके काय परिणाम आगामी काळात होऊ शकतील?
मला असं वाटतं की पंतप्रधान आपले नरेंद्र मोदी आणि ट्रम्प साहेब यांचे संबंध अत्यंत जिव्हाळ्याचे होते आणि ते तसेच चालू ठेवतील असं मला वाटतं. त्यांच्या इलेक्शन कॅम्पेनमध्ये त्यांनी काही विधानं जी केली होती ती भारतीयांना खूप दिलासा देणारी होती. विशेषतः बांगलादेशमधल्या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांविषयी बोलणारे ते एकमेव आंतरराष्ट्रीय लेवलचे नेते होते आणि त्यामुळे मला असं वाटतं की अमेरिकेत राहणाऱ्या सुद्धा भारती भारतीयांना त्यामुळे खूप दिलासा मिळाला. एक त्यांचं आपलं भारताचं आणि त्यांचं एक धोरण मला असं वाटतं की ज्याच्यामध्ये आतंकवादाविरुद्ध ट्रम्प यांची भूमिका अत्यंत प्रखर आहे आणि त्याचा तो बिमोड करण्यासाठी ते सर्वतोपरी प्रयत्न करतील आणि त्यामध्ये मला असं वाटतं की भारतामध्येही तोच मोठा एक प्रश्न आहे. दुसरं मला असं वाटतं की आता त्यांनी नवीन भर रिक्रुटमेंट करताना मेरिटवर त्यांनी भर द्यायचा त्यांचा मानस आहे, तर त्यामध्ये मला असं वाटतं की नक्कीच आपले भारतीय तिथे मेरिटमध्ये आपल्याला माहिती आहे की आपले ते जे तरुण तरुणी तिकडे जातात ते खूप मोठ्या पदांवर पोचतात, कारण आपल्या मुलांमध्ये मेरिट आहे. तर त्यांचं जर मेरिटवर भर देण्याचं धोरण असेल तर ते नक्की भारतीय तरुणांना मला असं वाटतं ती खूपच पोषक ठरेल असं मला वाटतं.
हम्म
आता आज पहिल्या दिवशी ते दोनशे ऑर्डर्स पास करणार आहेत असं म्हणतात, तर तो एक मोठा मला वाटतं विक्रमच राहील की पहिल्या दिवशी कुठल्याही अध्यक्षांनी इतक्या मोठ्या प्रमाणात ऑर्डर्स पास केल्या.
अगदी.
त्यामध्ये त्यांचा एक अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तो म्हणजे जे बेकायदेशीर स्थलांतरित विशेषतः मेक्सिको मार्गाने घुसतायत अमेरिकेमध्ये आणि बायडन सरकार असताना त्यांना एक प्रकारचं अभय होतं, तर तिथे आता हे बहुतेक आज काहीतरी त्याच्याविषयी एखादा हुकूम जारी करतील, त्या बॉर्डर्स बंद करतील आणि पुन्हा मागच्या वेळी त्यांनी जसं भिंत उभारली होती तशी नवीन भिंत उभारण्याचाही त्यांचा मानस त्यांनी जाहीर केलेला आहे.
हम्म हम्म
तर या काही गोष्टी मला असं वाटतं आता आज त्यांचं जेव्हा प्रत्यक्षात म्हणजे जे अधिकार ते तेव्हा अधिकार ग्रहण करतील तेव्हा त्यांच्या पोतडीतून या ज्या काही गोष्टी निघतील. एक गोष्ट फक्त मला असं वाटतं की पर्यावरणवाद्यांना थोडासा धक्का बसणार आहे, कारण त्यांनी जाहीर केलेलं आहे की पॅरिस ॲग्रीमेंट जे होतं, क्लायमेट ॲग्रीमेंट पर्यावरणविषयक, त्याच्यातून अमेरिका बाहेर पडणार आहे. आता त्याचे परिणाम काय होत आहेत ते आपल्याला नंतर कळेलच.
अगदी.
आणखी एक मुद्दा मला असं वाटतं सर्वसामान्य अमेरिकन नागरिकांना जो अत्यंत जवळचा आहे तो टिकटॉकविषयी ते काय भूमिका घेतात, कारण टिकटॉक हे ॲप अमेरिकेतल्या तरुण पिढीमध्ये खूप लोकप्रिय आहे.
हम्म
तर ते त्याच्यावर आता भारतामध्ये तर बॅन आहे, परंतु अमेरिकेमध्ये अजून पूर्ण काही त्यांनी त्याच्यावर बंदी घातलेली नाही, तर त्याविषयी ते काय धोरण स्वीकारतायत हे पाहणंसुद्धा जरा रंजक ठरेल असं मला वाटतं.
अगदी मी अनिलजी यांच्याकडे जाणार आहे. अनिलजी, खरं तर निवडणुकीत सुरुवातीच्या टप्प्याला निवडणूक अटीतटीची होईल असं चित्र होतं, मात्र या निवडणुकीमध्ये ट्रम्प यांनी धूमधडाक्यात मोठा विजय साजरा केला. मात्र त्या निवडणुकीतला एक महत्त्वाचा मुद्दा होता मास डिपोर्टेशन. या मुद्द्यावरती ही निवडणूक पूर्णपणे अधोरेखित होती अशी देखील चर्चा होती. आता या मुद्द्याला अनुसरून आगामी काळात नेमके कशा प्रकारचे निर्णय होऊ शकतात?
हा, मगाशी कारखानीस म्हणाले किंवा देवळाणकर साहेब म्हणाले त्याचप्रमाणे स्थलांतरित त्यांच्या मुद्द्यावरच ही निवडणूक लढवली गेली प्रामुख्याने. म्हणजे महागाई आणि बेकायदेशीर स्थलांतरित हे दोन प्रमुख मुद्दे होते आणि त्या मुद्द्यावर हे जे ट्रम्प यांचे मेगा समर्थक आहेत, मेक अमेरिका ग्रेट अगेन, हे व्हाईट सुप्रीमिस्ट ज्यांना आपण म्हणतो, ते त्यामुळे त्यांच्याकडे आकर्षित झाले आणि त्यांना भरघोस यश मिळू शकलं. त्यामुळे हा अजेंडा पूर्ण करणं हे त्यांच्या पुढचं आव्हान आहे आणि ज्या ज्या काही पहिल्या शंभर एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स काढणार आहे त्याच्यामध्ये हा पहिला भाग असेल. आणि पण हे जे अमेरिकेमध्ये जे काही एवढे बेकायदेशीर स्थलांतरित आलेले आहेत त्यात भारतीय पण आहेत. भारतातले जवळजवळ आठ लाखावर लोक बेकायदेशीररित्या आलेले आहेत तिथे आणि या स्थलांतरितांचं मास डिपोर्टेशन करणं हे म्हणजे फिजिकली शक्य आहे असं वाटत नाही. त्यासाठी ती कदाचित आर्मीची मदत घेऊ इच्छितात ते, परंतु ते ते खूप खर्चिक पण आहे, कितपत व्यवहार्य आहे हे आता येणार काळच ठरवू शकेल. पण त्यांच्या समर्थकांना त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि त्यामुळे या बेकायदेशीर स्थलांतरां स्थलांतरितांना ते यांची हकालपट्टी करणार हे निश्चित आहे. पण ती कशी करणार, किती करणार याविषयी मात्र अनिश्चितता आणि संभ्रम आहे, कारण की कित्येक कितपत व्यवहार्य आहे पण बघायला पाहिजे. आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे जे बेकायदेशीर स्थलांतरित ते अमेरिकेला हवे, कारण अमेरिकन अर्थव्यवस्था अर्थव्यवस्थेचा ते मोठा आधार आहे. उदाहरणार्थ कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री असो किंवा डेअरी इंडस्ट्री असो किंवा अशा काही इंडस्ट्रीज आहेत की ज्याच्यामध्ये हे बेकायदेशीर स्थलांतरित आहेत म्हणून ते ती इंडस्ट्री चाललेली आहेत. आणि इव्हन ट्रम्प यांच्या व्यवसायात देखील अनेक असे बेकायदेशीर स्थलांतरित काम करतात. त्यामुळे या प्रश्नावर नेमकं आता काय भूमिका घेणार आहे हा मात्र एक महत्वाचा मुद्दा ठरेल. पण या सगळ्या पुढच्या काळामध्ये हा मात्र एक महत्वाचा भाग आहे आणि त्याच्यामध्ये आपले भारतीय पण आहेत. त्या भारतीयांचं काय करणार, म्हणजे इतर जर बेकायदेशीर असतील तर भारतीय जे बेकायदेशीर आलेले आहेत त्यांना त्यांची पण रवानगी करणार का, हा पण एक मोठा प्रश्न आहे.
हम्म अगदी मी पुन्हा एकदा चंद्रशेखर कारखानीजी यांच्याकडे जाणार आहे. चंद्रशेखरजी, एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की खरं तर आपण पाहतोय तर ट्रम्प हे आज शपथ घेणार आहेत, मात्र ज्या प्रकारची चर्चा आहे की ट्रम्प हे जगावेगळी पॉलिसी राबवतात, नाटो असेल किंवा अन्य काही महत्त्वाचे मुद्दे, याचे काही परिणाम आता पाहायला मिळेल का? या संदर्भात काही भीतीचं वातावरण आहे का?
ते असे धाडसी निर्णय घेण्याबद्दल त्यांची प्रसिद्धी आहे, परंतु मला असं वाटतं की एक जो त्यांचा मेन अजेंडा आहे की मेकिंग अमेरिका ग्रेट अगेन, तर त्या अनुषंगानेच त्यांचे साधारण धोरणं राहतील.
हम्म
आता त्यामध्ये एक म्हणजे त्यांनी मागच्या टर्ममध्ये दोन हजार सतरा साली जे काही कर सवलती दिलेल्या होत्या त्या त्याच्या त्या आता कायम करण्यात येतील आणि त्याचा अमेरिकन नागरिकांना नक्कीच मोठा फायदा होणार आहे. त्यानंतर एलॉन मस्कसारखा एक एवढा प्रतिष्ठित उद्योगपती त्यांनी आपल्या बरोबर घेतलेला आहे आणि जी एक अमेरिकन सरकारी व्यवस्था आहे ती कशी सक्षम करता येईल आणि त्यामधूनही मला असं वाटतं की अमेरिकेचं सध्या जी त्यांची आर्थिक परिस्थिती आहे ती काही फार अमेरिकेची चांगली नाही आहे. भरपूर कर्ज वगैरे त्यां या देशावर आहेत, तर ती कमी करण्यासाठी सुद्धा ते प्रयत्न करतील.
हम्म
हे मला असं वाटतं की त्यांचं प्राधान्य म्हणजे त्या ज्या ज्या पद्धतीने, त्यामुळेच त्यांचं युद्ध नको आहेत, शांतता हवी आहे, युद्ध थांबवायचे आहेत. आणि आपण पाहिलं की इस्रायल आणि यांचं हमासमध्ये त्यामुळे एक समझोता आता घडून आलेला आहे.
अगदी
तर ते युक्रेन युद्धसुद्धा थांबवण्याचं त्यांचं उघड केलेलं आहे.
नाही, म्हणजे चंद्रशेखरजी खरं तर खूप मोठ्या प्रदीर्घ अशा कालावधीच्या नंतर आता हमास गाझा या ठिकाणी शांतता पाहायला मिळणार आहे.
तर या त्यांच्या प्रमुख गोष्टी आहेत, परंतु ते
आपल्या म्हणण्यानुसार ट्रम्पच्या या शपथविधी सोहळ्यानंतर आणखीन काही परिणाम होतील का? या सर्व गोष्टीवरती काय परिणाम होईल?
नाही. आता त्यांनी मागच्या वेळी पहा की सहा मुस्लिम देशांमधल्या नागरिकांना येण्यावर बंदी घातली होती.
हम्म
तर अशा अशा प्रकारचा एखादा निर्णय त्यांच्या पोतडीतून निघू शकतो की जो आत्ता आपल्या कुठे त्याची चर्चा झालेली नाही, कारण ते असे निर्णय घेण्याबद्दल प्रसिद्ध आहेत. त्यामुळे आपण पाहूया, आता तसा थोडाच वेळ राहिलेला आहे, तर नक्कीच काहीतरी ते असं सरप्राईज एक आपल्याला देऊ शकतात.
हम्म नक्कीच थोडाच वेळ राहिला, अवघे अगदी बारा तास या शपथविधी सोहळ्याला आता उर्वरित आहेत. मी पुन्हा एकदा अनिलजी यांच्याकडे जाणार आहे. अनिलजी, एक महत्त्वाचा मुद्दा आहे एच बी व्हिसा, जो मुद्दा अमेरिकेमध्ये वारंवार चर्चेला जातो, याचं नेमकं आगामी काळात भवितव्य काय ट्रम्प यांच्या शपथविधीनंतर?
जो आपण अमेरिकेमध्ये आहे तो बेसिकली अमेरिकेमध्ये जी स्किल गॅप आहे ते भरून काढण्यासाठी त्याची निर्मिती करण्यात आलेली आहे आणि साधारणपणे वर्षाला पंच्याऐंशी हजारावर असे व्हिसी व्हिसा व्हिसा काढले जातात आणि त्याच्यामधले सत्तर टक्के वाटा हा भारतीयांकडे भारतीय भारतीयांना मिळतो तो वाटा.
हम्म
तर हे जे ट्रम्प यांचे समर्थक आहेत त्यांचं म्हणणं की याच्यामध्ये भारतीय तरुणांना किंवा परदेशी तरुणांना संधी मिळते आणि अमेरिकन लोकांच्या तरुणांच्या नोकऱ्या हिरावून घेतल्या जातात, त्यामुळे हा विसाच नको, हा विसाच बंद करून टाका अशा स्वरूपाचा पवित्रा त्यांनी घेतलेला आहे. परंतु एलॉन मस्क यांनी मात्र किंवा अमेरिकेची जी इंडस्ट्री आहे त्यांना मात्र एच वन बी विसा हवा आहे, कारण की त्यांना टॅलेंट हवं आहे आणि भारतीयांकडे आणि परदेशी काही तरुणांकडे हे टॅलेंट आहे. आणि अमेरिकेमध्ये जे स्टेम ज्याला म्हणतो आपण सायन्स, टेक्नॉलॉजी, मॅथमॅटिक्स, इंजिनिअरिंग या फॅकल्टीचे तरुण मिळणं अवघड होऊन बसतं, तर त्यामुळे ही गरज आहे हे स्किल गॅप भरण्यासाठी. परंतु हे मेगा सम मेगावाले जे लोक आहेत म्हणजे अमेरिका अमेरिका ग्रेट अगेन असं म्हणणारे जे ट्रम्प यांचे समर्थक आहेत, तर त्यांना आता कसं करायचं हे बघायला पाहिजे. कारण ट्रम्प यांनी जे मस्क यांनी जी भूमिका घेतलेली आहे की एच वन बी व्हिसाच्या बाजूची, त्याला ट्रम्प यांनी सुरुवात सुरू मिसळवलेला आहे. पण आधी ट्रम्प यांची भूमिका वेगळी होती, एच वन बी व्हिसा बंद केला पाहिजे असं ते म्हणत होते, पण आता ट्रम्प यांची भूमिका बरंच बदललेली आहे. ट्रम्प आपल्या भूमिका वारंवार बदलत असतात. आता या प्रश्नावर नेमकं ते काय करणार हे बघावं लागेल. पण मला असं वाटतं की अमेरिकन इंडस्ट्रीची एकंदर मागणी लक्षात घेता आणि अमेरिकन अर्थव्यवस्थेचं हित लक्षात घेता एच वन बी व्हिसा प्रश्नावर भारताच्या बाजूनेच साधारणपणे कौल लागेल असं असं मला वाटतं. कारण की अमेरिकेला एच वन बी व्हिसा संबंधामध्ये कठोर निर्णय घेऊन चालणार नाही, मेगा समर्थकांना त्यांना समजावं लागेल असं मला वाटतं.
नक्कीच. आपल्यासोबत आंतरराष्ट्रीय अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर देखील जोडले आहेत. मी शैलेंद्रजी यांच्याकडे जाणार आहे. शैलेंद्रजी, खरं तर क्वाड एक महत्त्वाची एक युनिट आहे ज्यामध्ये चार देश आहेत, ऑस्ट्रेलिया यासह आणखीन तीन देश आहेत. मात्र या संदर्भात देखील लवकरच ट्रम्प एक बैठक घेणार अशी माहिती मिळते, तर यावरती नेमके काय परिणाम होऊ शकतील?
की त्यांचं प्रामुख्याने लक्ष हे आशिया प्रशांत क्षेत्र असणार आहे.
हम्म
आशिया प्रशांत क्षेत्रामध्ये प्रामुख्याने चीनचा वाढता विस्तारवाद, विशेष करून दक्षिण चीन समुद्र असेल, आणि त्यामुळे जपान हा अमेरिकेचा जुना मित्र देश आहे, ऑस्ट्रेलिया हा अमेरिकेचा जुना मित्र देश आहे, त्या दोघांनाही चीनच्या विस्तारवादाचा मोठा त्रास आहे.
हम्म हम्म
त्याचप्रमाणे भारताचं आणि चीनचं दोन हजार सतरा पासनं, विशेष करून मार्च दोन हजार वीस पासनं जेव्हा गलवानचा संघर्ष झाला, सीमावादावरनं तणाव हा अजूनही कायम स्वरूपाचा आहे. त्यामुळे स्वाभाविकपणे हे तिन्ही देश जे आहेत त्यांच्यामध्ये चीनच्या वाढत्या आक्रमक वादाचा नियंत्रण करणं किंवा त्याच्यावरती नियंत्रण प्रस्थापित करणं यामध्ये हितसंबंधांची परस्पर व्यापकता आहे अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलिया आणि भारतामध्ये. त्यामुळे donald trump हे निश्चितपणे क्वाडवरती भर देतील, कारण क्वाड हे औपचारिकरित्या जरी चीनच्या विरोधामध्ये नसलं तरी देखील अनौपचारिकरित्या स्वाभाविकपणे ते चीनचा विस्तारवाद रोखण्यासाठीच क्रिएट केलं गेलेलं प्लॅटफॉर्म आहे. दुसरं असं आहे की आता जो भारताकडनं मलबार नॅव्हल एक्सरसाइजेस व्हायच्या ज्या पूर्वी फक्त अमेरिका आणि भारतामध्ये व्हायच्या, त्याच्यामध्ये आता ऑस्ट्रेलिया आणि जपान देखील समाविष्ट झालेले आहेत. त्यामुळे कुठेतरी क्वाडचा प्रवास हा एका लष्करी गटाकडे जाण्याचा आता तर नाही पण भविष्यामध्ये शक्यता आहे.
हम्म.
त्यामुळे क्वाडच्या बाबतीमध्ये निश्चितपणे donald trump हे प्रभावी भूमिका घेतील आणि क्वाडला अधिकाधिक सक्षम कसं बनवता येईल, त्यांचा प्रयत्न आहे की क्वाड जसं युरोपमध्ये नॅटो आहे तसं आशिया प्रशांत क्षेत्रामध्ये क्वाड बनावं.
हम्म.
त्यामुळे त्या दृष्टिकोनातून स्वाभाविकपणे बैठका घेणं किंवा नवीन नवीन काही निर्णय घेणं या दृष्टिकोनातून ते प्रयत्न करू शकतात. दुसरं असं आहे की ते जपान, भारत आणि ऑस्ट्रेलिया तिघांना पण त्यांचा संरक्षणावरचा जो खर्च आहे, ज्याला आपण डिफेन्स बजेट म्हणतो, ते वाढवण्याची त्यासाठी ते आग्रह धरू शकतात किंवा दबावही टाकू शकतात.
हा. अगदी
कारण त्यांनी असाच प्रकारचा दबाव हा युरोपियन देशांवर टाकला होता की कमीत कमी वन पर्सेंट तुमचा जो तुम्ही नॅटोसाठी कॉन्ट्रीब्युट केलं पाहिजे तुमच्या डिफेन्स बजेटच्या.
नक्कीच नक्कीच शैलेंद्रजी, खरंच आपला मुद्दा लक्षात आला. याचे नेमके आगामी काळात भारतासह जगभरात नेमके काय परिणाम होतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. अवघ्या बारा तासानंतर हा मोठा शपथविधी सोहळा होणार आहे. या सोहळ्याचे देखील प्रत्येक अपडेट आपण Pudhari Newsवरती पाहणार. मात्र या चर्चेमध्ये सहभागी झाले त्या संदर्भात चंद्रशेखर कारखानीस, शैलेंद्र देवळाणकर आणि अनिल सर यांचे देखील खूप खूप आभार.